Hello everyone, welcome to my channel. सर्वांचं खूप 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 स्वागत आहे आपल्या आजच्या या व्लॉगमध्ये. बऱ्याच दिवसांच्या मोठ्या सुट्टीनंतर मी परत एकदा आपलं जे डेली व्लॉगिंग आहे ते सुरू केलेलं आहे. म्हटलं चला सुरुवात करूयात. बरीच मोठी सुट्टी जी आहे ती घेऊन झालेली आहे. दिवाळीच्या सुट्ट्या संपल्या, फिरूनही झालं, मजा करूनही झालं. आता जे रुटीन आहे रोजचं माझं ते सुरू झालेलं आहे. तर म्हटलं आता तेही तुमच्यासोबत शेअर करूयात. रोज आपले छोटे छोटे व्लॉग जे आहेत ते येतच राहणार आहेत. स्वयंपाकाला लागली आहे मी सकाळी सकाळी. आज मला टिफिन होता आणि टिफिनसाठी ना भाजी काहीच नव्हती, तर डाळीचं पीठ होतं. म्हटलं चला पिठलं बनवूयात. आणि असंही मिस्टरांना माझ्या पिठलं जे आहे ते पातळ टिफिनसाठी आवडतं. तर ते म्हणजे त्यांचं असं आहे ना की बाहेर मस्त झाडाखाली बसून वगैरे रोजच त्यांचं जेवण वगैरे असतं, असं कोणत्या ऑफिसमध्ये वगैरे बसून नसतं. तर मग हे असं वातावरण असल्यावरती जेवणसुद्धा तसं चालतं. तर त्याच्यामुळे त्यांना छान असं पिठलं बनवून देणार आहे मी. डाळीच्या पिठाचं पिठलं किंवा झुणकासुद्धा म्हणतात. त्याच्यासाठी मी कांदा जो आहे तो चिरून घेतला आणि सुरुवातीला तुम्ही पाहिलं डाळीचं पीठ जे आहे ते मी छान असं गाठी काढून घेतल्या त्याच्या आणि त्याच्यातच ना मीठ आणि हळद जी आहे ती टाकून मी असं छान असं काय म्हणायचं याला, गाठी त्याच्या सोडवून घेऊन पातळ करून छान असं ठेवलेलं होतं साईडला. आता हे जे ते मी वाटण करून घेते. वाटण्यासाठी थोडासा लसूण, मिरची आणि जिरं जे ते वाटून घ्यायचं आहे आपल्याला. कढई ठेवली आहे मी आणि आता पिठलं जे ते बनवून घेते. अगदी साध्या सोप्या पद्धतीने मी आज पिठलं तुम्हाला बनवून दाखवणार आहे. आता मी जे ते म्हणजे मी राहते ते थोडक्यात गावच आहे, खेडेगाव आहे, त्यामुळे आमच्याकडे जास्त काही असं फॅन्सी जेवण बनत नाही. रोजचं आपलं जे पण भाजी चपाती भाज्या साध्या सुध्या आपल्या सिम्पलच आम्हाला जास्त लागतात. इवन आमच्या दोघांना जास्त नॉनव्हेजचंसुद्धा वेड नाही, त्याच्यामुळे जास्त काही रेसिपीज वगैरे पण बनल्या जात नाही. आता पुण्याला गेल्यावरती होतं असं की तिकडे ते नॉनव्हेजचे ना वेगळे वेगळे प्रकार बनवता येतात आणि मिळतातसुद्धा. म्हणजे मासे वगैरे बनवायचे झाले तर तिकडे मिळतात. तर त्याच्यामुळे छान छान असं तिकडे गेल्यानंतर मला खायला मिळतं. म्हणजे माहेरी गेल्यानंतर भाऊ वहिनी वगैरे आणतात आणि छान छान असं रेसिपी त्यांच्या हातच्या मला खायला मिळतात. तेल होतं, तेलामध्ये मी जिरं मोहरी टाकून घेतलं, थोडासा कढीपत्ता टाकून घेतला आणि आपला कांदा जो आहे तो परतायला ठेवलेला आहे. मोठा गॅसवर नाही ठेवलं मी, कारण काय झालं आहे ना, मोठ्या गॅसवरती लगेचच फोडणी जी आपली कांद्याची ती जळून जाते, तर त्यामुळे बारीक गॅसवरती ठेवलं आहे मी. आणि कांदा परतेपर्यंत आता मी छान असं पीठ मळून घेते. पीठ मळून झालं माझं की चपातीसुद्धा बनवून घेणार आहे. सोबतच अशी उभा राहूनच मी पीठ जे आहे ते मळून घेते आहे, कारण हेच की मग कांद्याकडेही लक्ष ठेवता येईल आणि पीठही माझं मळून होईल पटकन म्हणून. तर चला आता पटापट असं पीठ मळून घेते मी. सोबतच आपला कांदा जो आहे तो परतून झालेला आहे छानपैकी असा. माझं तेल जे आहे ते तुम्हाला थोडंसं लालसर दिसलं असेल तर चकली बनवलेली दिवाळीमध्ये त्याचं उरलेलं तेल जे आहे ना ते मी अजून संपवते आहे. थोडंसं थोडंसं भाज्या बनवून संपवून टाकते आहे. ते संपलेलं नव्हतं माझं, तर हे लास्ट होतं, त्याच्यामुळे ते तेल जे आहे ते असं लाल लाल दिसत होतं. आता हे मिक्सरचं जे मिरचीचं वाटण आपण बनवून घेतलेलं होतं तेही मी त्याच्यामध्ये टाकून घेतलं. सोबत आपलं पीठसुद्धा आता मी पटापट असं मळून घेते आणि त्यानंतर चपातीसुद्धा पटापट अशी बनवून घेते. तर आता इथे तुम्ही बघू शकता आपली मिरची, कांदा हे सगळं छान असं परतून झालेलं आहे. आता मी जे डाळीचं पीठ जे गाठी काढून साईडला ठेवलेलं होतं ते मी याच्यामध्ये टाकून घेतलेलं आहे. पाणीसुद्धा आपल्याला जेवढं लागेल तेवढं टाकून घेणार आहे. काय होतं ना की आपल्या हातामध्ये असतं जास्त घट्ट पिठलं बनवायचं आहे की जास्त पातळ बनवायचं आहे. आपल्याला सरसरीत असं पाहिजे असेल घरी तर जास्त पाणी टाकलं तरीही चालतं. पिठलं कसंही बनवा ते छानच लागतं असं मला वाटतं, कारण मला पिठलं खूप जास्त आवडतं. कधीही बनवा आणि स्पेशली मम्मीच्या हातचं तर खूप जास्त आवडतं. तिकडे गेल्यानंतर मी मम्मीला म्हणत असते की कर म्हणून पिठलं, मला खूप जास्त आवडतं पिठलं. पण काय माहिती का, मला माझ्या हातचं जास्त जात नाही, जास्त खाऊनच होत नाही. आणि इथे पिठल्यामध्ये माझ्या कोथिंबीर नव्हती, कारण भाजी जी आहे ती सगळी संपलेली होती ना घरातली, तर त्याच्यामुळे पिठलं माझं असंच तुम्हाला पांढरं पांढरं दिसलं. थोडीशी कोथिंबीर असती तर अजून ते छान दिसलं असतं. पीठ आपलं छान मुरलं आहे, 5 मिनटं ठेवलं होतं मी साईडला त्याला मळून. आता छान अशा चपात्या ज्या आहेत ते बनवून घेते. चपात्या करताना ना मी सुरुवातीला ना हे असे गोळे जे आहेत ते बनवून घेते, कारण असं की चपात्या जे आहेत मग पटापट लाटता येतात आपल्याला, गॅस जो आहे तो जास्त वाया जात नाही. तवासुद्धा तिकडे गरम होतो आहे, म्हणजे मी बारीक गॅसवरतीच तवा ठेवलेला आहे, तोपर्यंत गोळे करून घेते. आणि गोळे एकदा केले की मग पटापट आपल्या चपात्या ज्या आहेत त्या लाटून होतात. त्याच्यामुळे सुरुवातीलाच मी गोळे जे आहेत ते असे करून ठेवते. चला मग आता चपात्यासुद्धा लाटून घेऊयात. आता तवा इकडे गरम करायला मी ठेवलेला आहे. झालं असं होतं की मागे माझा गॅस जो आहे तो खूप स्लो झाला होता, तर त्याच्यामुळे नीट करायला घेऊन गेले होते मिस्टर. आणि गॅसवाल्याने मग काय केलं की त्याचा जो वायसर असतो आतला तर तोच बदलून टाकला आणि खूपच मोठा गॅस करून ठेवला आहे. त्याच्यामुळे होतं असं ना की गॅस मोठा केला की लगेचच जळतं त्याच्यावरती काही ठेवलेलं. तर त्याच्यामुळे मी आता काय करते ना की बारीक गॅसवरती स्वयंपाक जो आहे तो आवरायचा बघते. आता ही माझी पहिली चपाती आहे आणि कधी पण ना काय होतं काय माहिती, माझी पहिली चपाती जी आहे ती बिघडतेच. आणि बघितलं तुम्ही, टाकल्या टाकल्या ती जी आहे ती बाहेरच पडली, थोडीशी बाहेर पडली, तव्याच्या गेली बाहेर. पण मी ती नीट केली परत. पण काय माहिती का असं होतं माझ्यासोबत, पहिली चपाती जी आहे ती तव्याला चिटकते किंवा काहीतरी होतंच असं थोडंफार. तर जाऊ दे म्हटलं. आणि बाकीच्या एकदा करायला सुरुवात झाली की मग काही नाही, मग होतात व्यवस्थित बाकीच्या. तर इतकी काही वाईट झालेली नाही आहे, फक्त ती थोडीशी बाहेर गेली आणि खालच्या साईडला चिटकल्यामुळे ती फुगली नाही, बघू शकताय तुम्ही, कारण ती तिथे चिटकली होती ना, मग तिथूनच वाफ जी आहे ती चालली होती त्याची. आता ही माझी दुसरी चपातीसुद्धा रेडी झाली. तर बघा मी जसं म्हटलं आहे तसं झालं की नाही. गोळे करून घेतले की वेळ जो आहे तो वाचतो. वरची चपाती भाजेपर्यंत आपली तव्यावरती खालती जी आहे ती चपाती लाटूनसुद्धा तयार होते. आता ही चपाती तुम्ही बघू शकताय, ही छान फुगली, पण ती जी होती ती फुगली नाही. आणि ही चपाती भाजेपर्यंत मी मस्तपैकी अशी ही दुसरी चपातीसुद्धा लाटून घेतलेली आहे. गॅस माझा स्लोच आहे, बघितलं तुम्ही. आता ही तिसरी चपाती आहे, गॅस माझा स्लोच आहे, कारण खूपच मोठा पेटायला लागला आहे गॅस, त्याच्यामुळे काय होतं की लवकर तवा तापतो आणि जळायला सुरुवात होते. आता तिसरी चपाती जेव्हा मी भाजायला टाकली ना तव्यात, त्यावेळी मी गॅस जो आहे तो मोठा केला. आता या एका चपातीपुरता गॅस मोठा ठेवणार, परत 3 चपात्या होईपर्यंत मी तो बारीकच ठेवते. असं जे ते मला रुटीन आता याचं हाती लागलेलं आहे. आता चला, माझा स्वयंपाक झालेला आहे. पाहिलं तुम्ही, एकदा सकाळी सकाळी भाजी चपाती झाली ना मग काही टेन्शन नसतं, बाकीचं काही होऊ नाही होऊ, मग काही टेन्शन नसतं. चपाती भाजी जी आहे ती पहिली आमच्याकडे लागते आणि दोघांनासुद्धा म्हणजे सोनूला आणि त्याच्या पप्पांनासुद्धा भाजी आणि चपातीच लागते. सोनूचंही काहीच नसतं, त्याला असं भातच पाहिजे किंवा वरण भातच पाहिजे असं काही नसतं. त्याला जेव्हा चपाती खाईल तेव्हाच त्याचं पोट भरतं, त्यामुळे ती एक चांगली गोष्ट आहे. आणि त्याला रोज म्हणजे चपातीच लागते, पोटभर असं जेवण होतं त्याचं. तर आता तोही शाळेत गेला आहे आणि त्याचे पप्पासुद्धा बाहेर गेलेत. ते दोघं यायच्या आधी मी म्हटलं घर जे ते आवरून घ्यावं, पण त्याची घरी यायची वेळ जी आहे ती झालेलीच होती. थोडक्यात सोनूची घरी यायची वेळ झालेली आहे, आता येईलच तो. तोपर्यंत मी घर जे आहे ते आवरून घेते. बऱ्यापैकी आमच्या घराचा कलर जो आहे ना तो खराब झाला आहे थोडासा, कारण यावर्षी कलरवाले जे आहेत ते आलेच नाहीत. आमच्याकडे ना दरवर्षी क्वार्टर्स हे जे आहे आम्ही राहतो आहे ते रेल्वे क्वार्टर्स आहे, तर त्याला रंग देण्यासाठी दरवर्षी माणसं जी आहेत ती येतात.
पण यावर्षी काही कोणी आलंच नाही, त्यामुळे घरं जी आहेत ती बऱ्यापैकी खराब झाली आहेत. आणि दरवर्षी येतात पावसाळ्यात, यावर्षी कोणीच आलं नाही.
कुठं जायचंय? व्हिडिओ बनवत होती. झालं झालं झालं.
दात किती मोठं पडले. केस केस
मराठी
व्हेरी गुड,
काय देणार आहे?
काही नाही बाबा.
देत ना.
बाहेरचे धुवून वाळवून झालेले जे कपडे होते तर ते मी घरामध्ये घेऊन आले. त्याचे छान अशा घड्या वगैरे घातल्या आणि त्यानंतर ज्याच्या त्याच्या कपाटामध्ये त्यांचे त्यांचे कपडे जे आहेत ते ठेवून टाकते. दोन्ही तिन्ही चादरी पण माझ्या चेंज करून झाल्या. हे म्हटलं कपडे आता जे आहेत ते ठेवून टाकावे, हे लास्ट काम होतं माझं. आणि एकदा छान असं स्वच्छ घर झाडू मारला की मग माझं काम जे आहे ते ओके झालेलं होतं इथं.
चला, सायकलवरून आले का तुम्ही?
सायकल विथ बाजार आणला आज. बाजार नव्हता ना इलेक्शनमुळे.
हां. हां.
बाजार पण भरून आला.
माय सायकल.
ए.
चेन पडणारी सायकल, चेन पडणारी सायकल.
केली ना आता नीट. ही सोनूची सायकल आणि सायकल नीट करायला घेऊन गेले होते कुर्डवाडीला.
नीट करणारी सायकल.
चल दोन.
थांब ना, थांब ना, माझ्या अंगावर कुठे येतो ते बघ. कुर्डवाडीला घेऊन गेले होते सायकल नीट करायला. आत्ताच्या रेल्वेने घेऊन आले आणि सोबत बाजार पण आणला आहे थोडासा, कारण आज शनिवार आहे, पण आज इलेक्शनचा रिझल्ट आहे, तर आज काही बाजार मिळणार नाही आमच्या गावामध्ये. त्यामुळे येताना बाजार पण घेऊन आले, म्हणजे भाजी आणि सायकल पण. सायकल गेली पण गायब. सायकल आता नीट करून आणली तर अजिबात घरात येणार नाही सोनू. त्याला खूप सायकल खेळायला आवडतं. लांब पोचला. त्यांच्या इकडं कशी काय मग भाजी मिळाली?
मंडई आहे ना तिथं, मोठी मंडई भरते.
हां.
चांगली असतं.
मग आपण आपल्याच इकडं का असं गेलंय?
आपला बाजार आहे ना, आठवडे बाजार आहे. मंडई थोडे लोक राहतात ना मंडईमध्ये, त्याच्यामुळे ते चालू असतं मंडई.
सकाळी सकाळी गेले होते रेल्वेनीच आणि रेल्वेनीच आले. आता गेली रेल्वे.
रेल्वेचा पुरेपूर फायदा.
बरं झालं भाजी आणली, कारण भाजी काहीच नव्हती आणि बाजार आज भरणार नाही, त्याच्यामुळे टेन्शन आलं होतं भाजीचं. म्हटलं आता काय करायचं, पण मिळालं नशीब.